औंढा नागनाथ येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन केले. औंढा नागनाथ येथे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे हिंगोली जिल्हा प्रमुख गोपू पाटील, उपजिल्हा प्रमुख जी डी मुळे, शेतकरी मित्र अजितदादा मगर, मारोतराव खांडेकर मामा, चंद्रमणी पाईकराव, प्रकाश पाठक, सुनील खंडागळे, माजी नगरसेवक गणेश देशमुख, अल्पसंख्याक तालुका प्रमुख आलिम खतीब, गफार पठाण, मधुकर गोरे, शशीराव पोले, गणेशराव शिंगारे, साजेद पठाण, आकिफ इनामदार, गणेश कदम, राम पोले, माजी नगरसेवक विष्णू अण्णा, संजय भामिरगे, पंकज होडबे, गोकुळ महाराज, लक्ष्मण भोणे, कांताराव शिंदे, गणेशराव जाधव, साई सावंत, जलालधाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, पांडुरंग मेटकर, गणेश कदम, बळीराम वाघमारे, यादवराव गायकवाड आदी शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून जयंती साजरी केली. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.